नमस्कार शेतकरी मित्रांनो, चला पाहूयात आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे. आणि मित्रांनो, लवकरच बांगलादेश येथून माहिती येण्याची शक्यता आहे नवीन IPबद्दल. आणि मित्रांनो, बांगलादेशमध्ये निर्यातसुद्धा सुधारणा झाली आहे आणि बाजारभावामध्ये सुद्धा सुधारणा झाली आहे. मित्रांनो, पाहूयात बांगलादेश कांदा निर्यातीची माहिती आणि आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे सोलापूर येथे. आणि मित्रांनो, जे नाफेडने कांदा खरेदी केलेला खरंच योग्य आहे का 3 लाख मेट्रिक टन, हे पाहूयात का त्यांचा कांदा जो आहे तो कमी आहे आणि त्यांची कांदा विक्री कशी आहे याविषयी आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊयात.
75, 1100 रुपये. बोलो 1100, 11.15, 11.15, 11.15, 11.15, 11.15, 11.15, 11.15. ये पण आपला आहे का? आपलं 11.15, 11.15, 11.15, 11.30, 11.45, 12. बोलो 1225 रुपये. 11.15 किसी का? बोलो 1225 रुपये. 12.15, 12.15, 12.15, 1225 रुपये. 500. बोलो 5, 6, 7, 8, 8.5, 9, 900 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये करे 11 केम का. बोलो 1200 रुपये. बोलो 1200, 1200 रुपये, 1200, 15, 1200, 1225, 1250, 1300, 1350, 1400, 1400 रुपये, 1500, 1500 रुपये, 15 नहीं 15, बोलो 15, 15.5, 1600 रुपये, 16 करे जी, 16 करे जी.
शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर येथे आवक होती 105 गाडी. मित्रांनो, आवक ही घटलेली आहे. मागील 4 दिवसाच्या तुलनेमध्ये जर पाहिले तर 200 गाडी आवक होती, ती निम्म्यावरती आवक आली आहे. मित्रांनो, 105 गाडी आवक आहे. आवक कमी केली आहे शेतकऱ्यांनी, कारण कांद्याचा बाजारभाव पडला आहे. तर मित्रांनो, आज एक नंबर कांद्याचा बाजारभाव जर पाहिला तर एक लॉट फक्त 2000 रुपयांनी गेला आहे आणि मित्रांनो, दोन लॉट हे 1800 रुपयांनी गेले आहेत. म्हणजे मित्रांनो, कालच्या तुलनेमध्ये जर बाजारभावाची परिस्थिती पाहिली तर स्थिर आहे असं म्हटलं तरी चालेल. मित्रांनो, आज सरासरी बाजारभाव जर पाहिला तर 900 ते 1000 रुपये एवढा आहे, म्हणजे 9 ते 10 रुपये एवढा सरासरी बाजारभाव आहे. आणि मित्रांनो, जो मोकल साईज कांदा आहे तो 1300 ते 1400 रुपयेपर्यंत मोकल साईज कांदा एक नंबर क्वालिटीचा कांदा जात आहे. आणि गोलटा गोलटी मित्रांनो 1100-1200 रुपयेपर्यंत गोलटा गोलटी जात आहे. मित्रांनो, आज बाजारभावामध्ये कालच्या तुलनेमध्ये स्थिरता आहे असं म्हटलं तरी चालेल. मित्रांनो, आज पांढरा कांदा 1200-1300 रुपयेपर्यंत जात आहे. पांढऱ्या कांद्यामध्ये सुद्धा आज घसरण आहे. मित्रांनो, चला पाहूयात बांगलादेश कांदा निर्यातीची विषयी माहिती. मित्रांनो, कालपासून आज सकाळपर्यंत 8 वाजेपर्यंत बांगलादेश येथे निर्यातीमध्ये सुधारणा झाली आहे. मित्रांनो, बांगलादेशकडून माहिती मिळत आहे की बांगलादेशमध्ये कांद्याचा हा तुटवडा निर्माण झाला आहे. 90 टक्केपर्यंत बाजारभाव गेला आहे. त्यामुळे मित्रांनो, बांगलादेश सरकारमध्ये सध्या चलबेचल सुरू आहे. नेपाळसारखी सुद्धा परिस्थिती अशी होऊ शकते कांद्यासाठी बांगलादेशची. त्यासाठी बांगलादेशमधून लवकरच नवीन IP निघण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आज सकाळपर्यंत बांगलादेशमध्ये 7 गाडी ही निर्यात झाली आहे. मित्रांनो, मागील आठवड्याच्या तुलनेमध्ये जर पाहिले 4 गाडी निर्यात व्हायची, ती आज 7 गाडी निर्यात झाली आहे. मित्रांनो, बांगलादेशमध्ये निर्याती गाडीमध्ये वाढ झाली आहे, कारण तिथं नवीन IP नसतानासुद्धा मित्रांनो जे आयातदार आहेत ते कांदा मागत आहेत, त्यामुळे बांगलादेशमध्ये कांदा निर्यात ही वाढलेली आहे. पण मित्रांनो, येणाऱ्या पुढील काळामध्ये बांगलादेशला आणखीन कांद्याची टंचाई भासणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनो घाबरून न जाता आपला कांदा हा टप्प्याटप्प्याने विक्री करत राहा, बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. आणि मित्रांनो, बांगलादेशमध्ये कांदा निर्यात जो झाला 7 गाडी, त्याला बाजारभाव जर पाहिला तर 70 टक्के मित्रांनो, 68 टक्के 65 टक्के एवढा बाजारभाव मिळत होता, पण आज त्या कांद्याला 70 टक्के एवढा बाजारभाव मिळाला आहे. म्हणजे मित्रांनो, बांगलादेशमध्ये कांद्याची सध्या खूपच बिकट परिस्थिती झाली असं म्हटलं तरी चालेल मित्रांनो. पण सरकार जे आहे ते नवीन IP काढण्यासाठी लवकरच हालचाल करण्याच्या तयारीत आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना हा दिलासादायक अशी माहिती म्हटली तरी चालेल, कारण बांगलादेशमध्ये निर्यात होते आणि दुबईकडून सुद्धा मित्रांनो, दुबई सरकारकडून सुद्धा सध्या कांद्याची आयात जी आहे ती वाढलेली आहे, त्यामुळे निर्यात लवकरच वाढण्याची शक्यता आहे. आणि मित्रांनो, नेपाळची जर परिस्थिती मिटली तर जो रतलाम इकडं या साईडचा जो कांदा आहे मध्य प्रदेशचा, तो कांदा निर्यात झाल्यानंतर आवक ही घटणार आहे आणि आपल्या शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. ते म्हणजे बाजारभावामध्ये कांदा कमी झाल्यानंतर बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे मित्रांनो नेपाळची जी अवस्था आहे ते लवकरात लवकर मिटावी आणि आपल्या शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळावा. मित्रांनो, खरंच का नाफेडने 3 लाख मेट्रिक टन कांदा खरेदी केला आहे का हे पाहूयात. मित्रांनो, ज्यावेळेस नाफेडने कांदा खरेदी करण्यास सुरुवात केली त्यावेळेस बाजारभाव होता 2000 रुपये आपल्या शेतकऱ्यांना मिळत होता, पण नाफेडने खरेदी भाव काढला 15 रुपये, त्यामुळे त्यांना कांदा लवकर कोणी देत नव्हतं. पण ज्यावेळेस त्यांनी बाजारभाव हा 18 रुपये केला त्यावेळेस आपल्या कांद्याचा बाजारभाव थोडाफार कमी झाला आणि त्यानंतर पुन्हा त्यांनी बाजारभाव कमी करून कांदा खरेदी करण्यास सुरुवात केली. पण मित्रांनो, शेतकऱ्यांनी त्यांना असं म्हणावे अशी सपोर्ट दिला नाही, साथ दिली नाही, त्यामुळे त्यांचा कांदा जो आहे तो आकडेवारी घोटाळा आहे, एवढा कांदा त्यांनी खरेदी केलेला नाही. मित्रांनो, कमीत कमी त्यांचा कांदा खरेदी आहे 1.5 लाख मेट्रिक टन कांदा असू शकतो नाफेडचा आणि NCCFचा. शेतकरी मित्रांनो, घाबरून न जाता आपला कांदा हा टप्प्याटप्प्याने विक्री करत राहा.
आणि शेतकरी मित्रांनो, जे रयत क्रांती संघटना.
मित्रांनो, येणाऱ्या पुढील